कशेडी घाटापासून गॅस गळती झालेल्या टँकरचा मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर धोकादायक प्रवास. घातक रसायनानं भरलेल्या टँकरमधून गॅस गळती होत असताना देखील कशेडी घाटापासून चिपळूणच्या लोटे एमआयडीसी मधील घरडा केमिकल्स पर्यंत बेकायदेशीररित्या गळती झालेल्या टँकरचा धोकादायक प्रवास उघडकीस आलाय. यामुळे आता संपूर्ण परिसरात एकच खळबळ माजली आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर महाड एमआयडीसी सहित चिपळूणमधील लोटे एमआयडीसी मधील अनेक घातक रसायन आणि भरलेले टँकर बेकायदेशीररित्या घातक रसायनांची वाहतूक करत असल्याचं यापूर्वी देखील उघड झालं होतं. मात्र गॅस गळती होऊन देखील त्याच परिस्थितीमध्ये टँकर चालवणाऱ्या टँकर चालकासहित कंपनी विरोधात महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ काय गुन्हा दाखल करणार असा सवाल आता मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील नागरिकांनी उपस्थित केलाय. मनसेचे कामगार सेना सरचिटणीस टेक मनसेचे कामगार सेना चिटणीस संजय आखाडे यांनी या केमिकल सदृश्य गळती झालेल्या टँकरचा मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील कशेडी घाटापासून लोटे एमआयडीसी मधील घरडा केमिकल्स पर्यंत पाठलाग केला. मात्र गॅस गळती झालेला टँकर चालकानं गॅस गळतीबाबत कोणतेही गांभीर्य न घेता सुसाट वेगाने वाहन चालवण्याचा प्रयत्न केलाय. मात्र आतापर्यंत लोटे एमआयडीसी मधील कंपन्या सातत्यानं जनतेच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार करत असल्याबद्दल मनसे कामगार सेनेतर्फे त्यांनी या कंपनीचा टेक मनसे कामगार सेनेने या कंपनीचा निषेध व्यक्त केलाय. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील लोटे एमआयडीसी मध्ये यापूर्वी वायू गळती होत होती. मात्र आता महामार्गावरच वायू गळती होत असताना प्रदूषण नियंत्रण मंडळ एवढे गाफील का, असा सवाल मनसेचे तालुका अध्यक्ष निलेश बामणे यांनी प्रदूषण नियंत्रण मंडळासहित राज्याचे उद्योगमंत्री आणि रत्नागिरी जिल्ह्यातील पालकमंत्री उदय सामंत यांना विचारलाय. या वायू गळती करणाऱ्या कंपन्यांना वेळीच आळा घाला, नाहीतर जनता तुम्हाला आळा घालेन असा सवाल उपस्थित करत मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर वायू गळती झालेल्या टँकरने सुसाट वेगाने प्रवास करून रासायनिक प्रदूषण केल्याप्रकरणी कंपनी व्यवस्थापनासहित टँकर चालकावर देखील गुन्हा दाखल करण्याची मागणी आता केली जाते आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी अलिबाग प्रतिनिधी अमोल कुमार जैन.
मुंबई गोवा हायवेमध्ये कशेडी घाट ते लोटा, खरं तर लोटा एम I D सीमध्ये ह्या दीड ते दोन महिन्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या ह्या घटना घडत आहेत. त्याच्यामध्ये मागील एक ते दीड महिन्यापूर्वी लोटे एम I D सीमध्ये पुष्कर कंपनी असो, एक्सेल कंपनीमध्ये असो, त्या वायुगळती झाल्या. त्या आपण कंपनीमध्ये वायुगळती पाहिल्यात, पण आज मुंबई गोवा हायवेमध्ये गरडा केमिकलमध्ये येणारा जो टँकर आहे त्याच्यामध्ये दूषित वायू हे येत होतं आणि कोणतीही सेफ्टी न बाळगता कशेडी घाटापासून ते लोट्यापर्यंत ती पूर्ण मुंबई गोवा हायवेला वायुगळती चालू होती आणि मोठ्या प्रमाणात धुराचं प्रमाण, उद्या कोणतीही ग गोष्ट यामध्ये घडली असती, परंतु त्या ट्रक चालकाने कोणतीही पर्वा न करता मुंबई गोवा हायवेमधून मध्ये कशेडी घाट ते लोट्यापर्यंत त्याच मार्गाने तो धुराची अवस्था असताना तो गरडा केमिकलमध्ये टँकर घेतला. गरडा केमिकलनी देखील कोणतीही पर्वा न बाळगता त्या ट्रकमधून कोणतं द्रव्य सांडत होतं, धुराचा एवढा लोड होता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.